आपल्या वडगावचे सर्व सन्माननीय ग्रामस्थ, कोणाचाही नामोल्लेख न करता आपण सगळेच जण आमच्यासाठी अत्यंत आदरणीय आहात. आपण आम आदमी पार्टीच्या विचारधारा ऐकण्यासाठी आमच्या विनंतीवरून आपण येथे थांबलात. मुकादम, तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून अभिनंदन. आपलं गाव म्हणजे गावाचं, तालुक्याचं, या राज्याचं आध्यात्मिक केंद्र मी समजतो. आध्यात्मिक प्रशिक्षण खरं म्हणजे आपल्या वडगावमधून दिलं गेलेलं आहे. आता मला सांगितलंय की वामन भाऊ आपल्या गावामध्ये भजन आणि अध्यात्म शिकण्यासाठी आले होते, ते थांबले होते. त्यातून ते आज राज्यभरातली एक राष्ट्रीय संत म्हणून त्यांचा लौकिक आहे. आज आपल्या सगळ्या वारकरी संप्रदायाच्या पिढ्या त्या विचारावर काम करत आहेत. त्यानंतर त्यांचे उत्तराधिकारी गोरक्षनाथ महाराज जे आपल्या भूमीतले आहेत, जे उत्तराधिकारी म्हणून त्यांनी एक मोठा अध्यात्म संप्रदाय महाराष्ट्रामध्ये पोहोचवण्याचं काम केलं. तसाच विचार आपल्या गावामध्ये देखील आदरणीय रामकृष्ण भाऊ बडे यांच्या माध्यमातून अध्यात्म, समाजकारण, अत्यंत स्वच्छ असं राजकारण ज्यांना केलं, असे आदरणीय रामकृष्ण भाऊ बडे यांच्या मार्गदर्शनावर आपलं गाव त्यांच्या संस्कारावर, भाऊंच्या आशीर्वादानं, गोरक्षनाथ महाराजांच्या आशीर्वादानं आपण सर्वजण काम करतो आहोत. अशा या गावामध्ये आज आम्ही आम आदमी पार्टीची विचारधारा सांगण्यासाठी माझ्या समेत आलेले आणि जे पाथर्डीचे तालुका अध्यक्ष आहेत आम आदमी पार्टीचे ते लाड सर यांनी सगळं माहिती आपल्याला या ठिकाणी सांगितलेली आहे. खरं म्हणजे दादा, राजकारण ही आता खाजगी दुकानदारी झाल्यात, ती पण किरकोळ स्वरूपाची राहिली नाही, तर ती होलसेल स्वरूपाची झाली. लोकांना पैसे वाटणं, निवडून येणं, राजकारणातलं पैसे मिळवणं आणि दुकानदारी चालवणं, व्यवसाय चालवणं, अशा प्रकारे राजकारणाचा नवा ट्रेंड आपल्या भारतात आलाय.
मतदानासाठी लोकांना पैसे द्या, दिलेले पैसे ठेकेदारी, दिलेले पैसे अधिकाऱ्यांच्या बदल्यामधून वसूल करा, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना फ्री हँड द्या. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची मानसिकता अशी झाली का पगार हा आपला हक्क आहे आणि काम करण्यासाठी मात्र लोकांकडून पैसे मिळाले पाहिजेत, पैसे मिळाले तरच आपण काम करू शकू, अशा प्रकारची मानसिकता या व्यवस्थेमध्ये झालेली आहे. ही व्यवस्था बदलण्यासाठी अरविंद केजरीवाल साहेब यांनी 2011ला 2012ला पक्षाची स्थापना केली आम आदमी पार्टीची. 2011ला ज्येष्ठ समाजसेवक अण्णासाहेब हजारे यांच्या माध्यमातून सबंध भारतभरामध्ये एक जनलोकपाल आंदोलन सुरू झालं. त्या आंदोलनाची सुरुवात म्हणजे आम आदमी पार्टी आहे. त्या आंदोलनाचा विचार म्हणजे आम आदमी पार्टी आहे. त्या आंदोलनामध्ये आपण ज्या सगळ्या हिरारीने भाग घेतला होता ते एक स्वच्छ राजकारण करण्यासाठी केला होता आणि ते आंदोलन म्हणजे आम आदमी पार्टीचा जन्म आहे. म्हणून आम आदमी पार्टी आपल्या सगळ्यांसाठी नगर जिल्ह्यासाठी नवीन नाही, तर तो एक जुनाच विचार जो आपल्या वडगावातून होता, जो आपल्या राळेगण सिद्धीतून होता, जो आपल्या पाथर्डीतून आहे आणि जो आपल्या नगर जिल्ह्यामधून आहे, तो विचार आम आदमी पार्टीचा आहे. आणि तोच विचार घेऊन आम आदमी पार्टीनं ठरवलंय आगामी सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, ज्याच्यामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषदा, नगर परिषदा, महानगरपालिका आणि ग्रामपंचायतीच्या देखील निवडणुका ह्या आम आदमी पार्टीच्या विचारामधून त्या पक्षाच्या चिन्हावर त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना लढवण्यासाठी बळ द्यायचंय. मग हे सगळं बळ देण्यासाठी केजरीवालजींना सांगितलं, इथून पुढे राजकारणामध्ये जे राजकारणाच्या उमेदवारी देण्याचे जे संकेत आहेत, पैशावाला पाहिजे, मोठ्या घरातला पाहिजे, नेत्याच्या मागे पुढे फिरणारा पाहिजे, नेत्याची हुजरेगिरी आणि चपला उचलणारा पाहिजे, नेत्याचा शब्द आणि थुका सांभाळणारा असला पाहिजे, नेता सांगेल त्यालाच मान डोलवणारा असला पाहिजे, मनगटात पॉवर असली पाहिजे, काहीतरी चंदन वाळू चुकीचे 2 नंबरचे धंदे करणारा असला पाहिजे. आणि अशाच माणसाला उमेदवारी देण्याचं जे धोरण होतं ते धोरण पूर्णपणे आम आदमी पार्टी सोडून अत्यंत गरीब माणसाला, लहान माणसाला उमेदवारी देण्याचं धोरण आम आदमी पार्टीने घेतलेलं आहे. आम आदमी पार्टीने सांगितलंय की आम्ही लहानात लहान माणसाला, गरीबातल्या गरीब माणसाला उद्याच्या ग्रामपंचायती आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या उमेदवाऱ्या देऊयात, त्या माणसाला आपण निवडून आणूयात, त्या माणसाला आपण गरिबाची सेवा करण्यासाठी जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगर परिषदा आणि महानगरपालिकेमध्ये पाठवून देऊयात. आणि त्यातून एक नवी विचारधारा, नवी गरिबांची नेतृत्व, गरिबाला न्याय देणारं नेतृत्व आम्ही उभा करूयात. गरिबाचे संजय गांधीचे प्रश्न असतील, गरिबाचे विहिरीचे प्रश्न असतील, गरिबाचे गोठ्याचे प्रश्न असतील, गरीब माणसाचे आवाज असेल, गरीब माणसाचे ग्रामसेवकाचे प्रश्न असतील, तलाठ्याचे प्रश्न असतील, तहसीलदाराचे प्रश्न असतील, कलेक्टरचे प्रश्न असतील, हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी आम आदमी पार्टी लहान माणसाला, सामान्य माणसाला, प्रामाणिक माणसाला उमेदवारी देऊन त्याला पुढे घेऊन जाण्याचं काम आम आदमी पार्टीनं करायचं ठरवलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्रामधल्या सगळ्या निवडणुकांसाठी आम आदमी पार्टी सक्रियपणानं महाराष्ट्रामध्ये काम करू इच्छित आहे, निवडणुका लढवू इच्छित आहे आणि त्याचा एक भाग म्हणून आम्ही आज आपल्याला या ठिकाणी आम आदमी पार्टीची विचारधारा सांगण्यासाठी आलेलो आहोत. खरं म्हणजे काय आहे आम आदमी पार्टीची विचारधारा? आम आदमी पार्टीची विचारधारा आहे गरीबाला न्याय मिळाला पाहिजे, गरीबाला पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे, गरीबाच्या संपत्तीचं संरक्षण मिळालं पाहिजे, गरीबाला कायदेशीर आधार मिळाला पाहिजे, गरीबाला चांगलं अन्न मिळालं पाहिजे, चांगलं धान्य मिळालं पाहिजे, सबसिडी आणि गरिबासाठी असलेल्या योजना मिळाल्या पाहिजे, गरिबाच्या मुलाला चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, गरिबाचं मूल तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या ठिकाणी जर शिकायला गेलं तर त्याला वसतिगृह मिळालं पाहिजे, त्याला मोफत चांगलं शिकता आलं पाहिजे आणि तो या देशाचा एक प्रामाणिक आणि आदर्श असा उद्याचा नागरिक बनला पाहिजे. याच्यासाठी आम आदमी पार्टीला काम करायचं आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आता लाड सरांना सांगितलं तसं दिल्लीमध्ये मॉडेल आणि आदर्श स्कूल केजरीवालांना सुरू केले. पंजाबमध्ये एका आमदारानं पैसे घेतलेली अशी तक्रार आली, एका मंत्र्यानं पैसे घेतल्याची तक्रार आली, त्या मंत्र्याला पदच्युत केलं, त्या आमदाराचा राजीनामा घेतला. ही आम आदमी पार्टीची विचारधारा. आणि म्हणून जे काही आपल्याकडचं राजकारण आहे, मनी पॉवर आणि मसल पॉवरवर जे चालतंय ते राजकारण थांबून एक प्रामाणिक आणि स्वच्छ राजकारण उद्याच्या काळामध्ये निर्माण करायचं. ते निर्माण करण्यासाठी एक चळवळ उभी करायची, ते निर्माण करण्यासाठी गरिबांना न्याय द्यायचा, गरिबांना उमेदवारी द्यायची आणि त्या गरीब माणसाला सांगायचंय, बाबा तुझ्या पुढची लय पैशावाली माणसं होती, मनगटामध्ये पॉवर असलेली माणसं होती, बंदुका आणि रिव्हॉल्वर कमरेला घेऊन फिरणारी माणसं होती, तू मात्र गरीब होतास तरी तुला आम्ही उमेदवारी दिली, तुला लोकांनी मतं दिले, तुला जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदेमध्ये निवडून दिलंय, तुला त्या लोकांची सेवा करायची आहे, ती सेवा करण्यासाठी तुला या पार्टीचा विचारधारा सांभाळून तुला काम करायचं आहे. त्यामधून पार्टी पुढे जाणार आहे. पार्टीचा विचार लोकांना जे अपेक्षित असलेलं राजकारण आपल्या प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवणार आहे. म्हणून ठरलंय की उद्याच्या काळामध्ये पैशावलीशिवाय निवडणुका होत नाहीत असं म्हणतात, पण नागरगोजे साहेब पक्षानं सांगितलंय फक्त निवडणूक आयोगाची जी खर्चाची मर्यादा आहे त्या खर्चाच्या मर्यादेमध्ये निवडणुका लढायच्या. म्हणजे जर पंचायत समितीला 1 लाख रुपये असेल तर 1 लाख रुपयेच त्याला खर्च करायचा आहे. त्या 1 लाख रुपयाचं नियोजन निवडणुकीकरता अत्यंत सुंदर आणि चांगलं होऊ शकतं. शासनानं, निवडणूक आयोगानं दिलेल्या खर्च मर्यादामध्ये चांगल्या निवडणुका होऊ शकतात. आमचा उमेदवार 1 लाख रुपयामध्ये प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचू शकतो, त्याचं चिन्ह पोहोचू शकतो, ही भूमिका घेतलेली आहे. आणि म्हणून कुठल्याही प्रमाणामध्ये एखादा पैशावाला माणूस आहे म्हणून त्याला उमेदवारी दिली जाणार नाही, मनगटशाही करणारा माणूस आहे म्हणून त्याला उमेदवारी दिली जाणार नाही. तर 1 लाख रुपये खर्चाच्या मर्यादेमध्ये जो जो कोणी पण माणूस निवडणुकीसाठी उभा राहिला तर त्याला उमेदवारी दिली जाणार आहे. ती पैसे पण त्यांनी खर्च, एखाद्या चांगल्या उमेदवाराकडे पैसे नसेल तर पक्ष पार्टी गावोगाव जाणार आहे, लोकांकडे जाणार आहे, लोकांना मदत मागणार आहे. प्रामाणिक माणसासाठी तुम्ही काहीतरी 10, 50, 10, 100 रुपयाची मदत करा आणि ही निवडणूक तुम्हाला हातात घ्यायची, आपल्याला एक माणूस कार्यकर्ता उभा करायचा आहे, ही पक्षाची भूमिका असणार आहे. त्यामुळे मनी पॉवर आणि मनगट पॉवरचा लोकशाहीमधून हद्दपार करण्याची भूमिका या पार्टीनं घेतलेली आहे. म्हणून निवडणूक पूर्व प्रचार मोहिमेसाठी आम्ही येऊन ती भूमिका तुमच्या पायाजवळ सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहोत. एकूण जर तालुक्याचा, राज्याचा राजकारणाचा विचार करता सगळी प्रस्थापित व्यवस्था झालेली आहे. आम्ही तालुक्याच्या आणि राज्याच्या राजकारणाबद्दल, व्यक्तीबद्दल काही बोलणार नाहीत. मात्र जी काही चळवळीची माणसं आहेत ती संपत चाललीत, स्वतंत्र विचार घेऊन काम करणारी माणसं ही संपत चाललीत, नवा विचार करणारी माणसं, गाव पातळीवर काम करणारी माणसं आपण शोधणार आहोत की नाही, आपण एक प्रवाहाची दुसरी फळी तयार करणार आहोत की नाही. आपल्याला उद्या प्रताप काका असतील, राजळे असतील, शेखर भाऊ असतील, यांच्याबद्दल काही बोलायचं नाही, कारण ती त्यांची मोठी आहेत, त्यांनी त्यांचं राजकारण इथपर्यंत घेऊन गेलेले आहेत. त्यांनी काय केलं त्याहीपेक्षा उद्या काय असायला पाहिजे, तर उद्या आपल्याकडची चळवळी संपल्यात. रामकिशन भाऊ सारखी माणसाची राजकारणामध्ये आदर्श म्हणून होती, ती संपलीत. अनिल कराळे सारखं पोरग एकदम हुकमी होतं, अत्यंत क्षमतावान होतं, ज्याला बोट करून DYSP ला प्रश्न विचारण्याची क्षमता होती, तसलं पोरग गेलं. मोहनराव पालवे सारखा कोल्हारपासून तोंडवळीच्या तांड्यापर्यंत ज्यानं शिवसेना उभी केली असला माणूस गेलाय. अगदी देवीदास खेडकर सारखा एक संघर्ष करणारा माणूस गेलाय. दुसऱ्या फळीमध्ये कोणतीच कार्यकर्ते उभी राहिलेली नाहीत, कारण अशा कार्यकर्त्यांना भीती वाटते का आता सरकार, केंद्र सरकार, राज्य सरकार आणि स्थानिक पुढारी सुद्धा बदला घेतील. एखाद्याने डोकं वर काढलं तर त्याला कुठेतरी गुतड्यात आणतील, त्याचं कोणीतरी नातेवाईक असेल तर त्याला त्रास देतील, तो कुठेतरी नोकरीला त्याच्या घरामध्ये दारात असेल तर त्याला योजनेपासून वंचित ठेवतील, त्याच्या घरातल्यांना त्रास देतील, त्याला विचारतील तुला माजलास काय, तू कशाच्या जीवावर उभं राहशील, तुझ्या मागं कोण आहे, खोटी नाटी फिर्याद आणि केसेस देतील. अशा प्रकारची भीती अशाही लोकांना वाटतंय. म्हणून नवी पिढी या राजकारणामध्ये कोणी यायला तयार नाही. राजकारण लोकांनी सोडून दिल्यासारखं वाटतंय, कारण लोकांना हे राजकारण चिखल आणि किचड वाटतंय. म्हणून अरविंद केजरीवाल म्हणतात, जर तुम्हाला गटर साफ करायचे असेल, स्वच्छ राजकारण आणायचं असेल तर तुम्हाला त्या गटारीमध्ये स्वच्छ करण्यासाठी उतरावं लागेल. आणि म्हणून स्वच्छ राजकारण करण्यासाठी उतरणं ही एक Subhash Kekan, राम लाड, अरविंद केजरीवाल, संजय सिंग यांची ती जबाबदारी नाही, तर प्रत्येक गावामध्ये आपल्यासारखा एक जाणकार माणूस त्या राजकारणामध्ये उतरला पाहिजे. इथं ऐकणारी माणसं त्या प्रत्येक गोष्टीमध्ये उतरली पाहिजेत. त्यांना ते सांगितलं पाहिजे का आता आपल्याला बदल आणि परिवर्तन करायचं आहे. आता एक वर्षानुवर्ष एखाद्या विशिष्ट पक्षाचे गृहीत धरल्यासारखं आपलं राजकारण चालू आहे. वर्षानुवर्ष आपण एखाद्या चिन्हावरच मतं करतोय आणि त्यांना गृहीत धरले. आमचे अत्यंत जवळचे मित्र राहुल शेठ कारखेले नेहमी एक सांगतात, भारतीय जनता पार्टीची उमेदवारी घेतली का पाथर्डीच्या पूर्व भागामधून मताची पोते टाचून मिळतात, तिथं जावं लागत नाही, यावं लागत नाही, अशी टाचून मताची भूमिका जी राजकारणामध्ये निर्माण झालेली आहे त्याच्यापासून सुद्धा आपल्याला आता बदलावं लागणार आहे. आता नव्या विचाराबरोबर आपल्याला काम करावं लागणार आहे. कारण पूर्वीच्या काळी मी समजू शकत होतो, घरातला एक माणूस असला, गावातला एक पुढारी असला, तो सगळ्याला सांगत होता आपल्याला अमुक एका मताला द्यायचंय. आता आमच्या एका आजोबाचे 2 पोरं, 4 नातू हे सगळे शिकलेत. त्यांना रोज राजकारण मोबाईलवर, व्हॉट्सअपवर, टीव्हीवर कळतंय, कोण काय बोलतंय, कोण खरं खरं आहे, कोण खोटं आहे, हे सगळ्यांना समजतंय. म्हणून आपला सदसद विवेक विचार आपल्याला जागृत करायचा आहे आणि जागृत विचार करून सदसद विवेकाबरोबर, सदसद विचाराबरोबर आपल्याला मतदान केलं, आपण जर बदलवलं तर उद्याच्या काळामध्ये एक चांगलं आणि स्वच्छ राजकारण आपण वडगावमधून सुरू करू शकतो. ज्या वामन भाऊंचं आध्यात्मिक क्षेत्र हे वडगाव आहे, ज्या आध्यात्मिक क्षेत्रामधून वामन भाऊ आज देशाच्या पातळीवर गेलेत, तोच विचार आपल्या वडगावमधून एका स्वच्छ राजकारणासाठी, प्रामाणिक राजकारणासाठी आपण इथून सुरुवात केली पाहिजे. ती जर आपण तशा प्रकारची विचारधारा ठेवली, आपण जर बदल करायचं ठरवलं तर नक्कीचपणानं पाथर्डीच काय तर महाराष्ट्रामध्ये देखील एक चांगला बदल नजीकच्या काळामध्ये होऊ शकतो याचा विश्वास ठेवा. माझं मतदान फक्त एखाद्या पडणाऱ्या किंवा पाडणाऱ्या माणसाबरोबर न देता एखाद्या विचाराबरोबर आपण दिलं पाहिजे. हा जर आपण संदेश वडगावपासून सुरुवात दिला तर आमच्यासारख्या लहान माणसाला, अत्यंत साध्या कार्यकर्त्याला आम्हाला त्याची मदत होऊ शकेल. आपला आधार, आपलं समर्थन ही आम आदमी पार्टीची विचारधारा पोहोचवण्यासाठी पुढे जाऊ शकेल. खरं म्हणजे रामभाऊ लाड असतील, मी असेल, आम्ही काही पुढारी नाहीयेत.
ते तरी रामकिशन भाऊचे भाचे म्हणून त्यांना त्यांची ओळख आहे, आबाचा भाचा म्हणून मी त्यांना ती ओळख देतो. माझ्यासाठी ती सुद्धा काही ओळख नाहीये. माझ्याकडे एक बातमीदार म्हणूनची ओळख होती, प्रामाणिक आणि स्वच्छ बातम्या लिहून न्याय देणारी ती ओळख होती. 22 वर्षाच्या काळामध्ये स्वच्छ पत्रकारिता केली म्हणून मला पंचायत समितीचं सदस्यपद मिळालं. पंचायत समिती सदस्य झाल्यावर माझे अत्यंत चांगले संबंध माझ्या नेतृत्वाशी होते, आमदारांशी होते, खासदारांशी होते, पंकजाताईंशी होते. मात्र जो एकूण विचारधारा होता ती विचारधारा एखाद्या कार्यकर्ता म्हणून, एखाद्या नेत्याचा निष्ठावान माणूस म्हणून मला ती माझी प्रतिमा जोपासायची नव्हती. तर माझ्याकडे लोकांच्या ज्या अपेक्षा होत्या, चांगला आणि कणखर पत्रकार, चांगला आणि कणखर बोलणारा माणूस, ही प्रतिमा मला सांभाळण्यासाठी मी आम आदमी पार्टीमध्ये काम करायला सुरुवात केली. आम आदमी पार्टी हे माझ्या पत्रकारितेचं नागरगोजे साहेब नवं व्हर्जन आहे, नवी आवृत्ती आहे, नवा न्यूजपेपर आहे आम आदमी पार्टी. म्हणून आपण स्पष्टपणानं जी भूमिका असेल ती भूमिका आपण मांडायचं काम करतोय. कारण आताचा देशामध्ये मतासाठी धर्म वाढलाय, मतासाठी जात वाढली, मतासाठी विरोध वाढलाय, मतासाठी नको नको त्या गोष्टी वाढल्यात, मतासाठी चोट्टे भामटे लबाड सगळी लोक बरोबर घेतली जात आहेत. ही राजकारणाची नाळ महाराष्ट्रामध्ये अत्यंत खराब करून ठेवलेली आहे. म्हणून त्यांची चूक आहे की नाहीये हे मला माहित नाही, मात्र आपली चूक आहे, आपणच ती दुरुस्ती करू शकतो. तेव्हा त्यांना समजेल का ह्या गोष्टीला लोक स्वीकारत नाहीत, तेव्हा चांगली माणसं राजकारणाच्या प्रवाहामध्ये आपोआप येतील. सगळ्याच राजकीय पार्ट्या ह्या स्वच्छ आणि सुंदर होतील. राजकीय पार्ट्या स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी कोणाला तरी सुरुवात करावा लागेल का आम्ही बिगर पैशाचे निवडणुका लढणार, आम्ही गुन्हेगारी वृत्तीचे लोक बाजूला काढून देणार, आम्ही प्रामाणिक आणि विदाऊट भ्रष्टाचारी करणारी माणसं येणार, आम्ही ग्रामसभेमधून प्रत्येक गोष्ट सांगणार, प्रत्येक गोष्ट लोकशाहीमध्ये जी काही पद्धती आहे, म्हणजे एखादी गोष्ट इतकीच वाईट झालेली आहे का आमच्या आबाला असं वाटलं खूप चांगलं काम करायचं, पण त्यांचा इंजिनियर ऐकणारच नाही, इंजिनियर MB पैसे घेतल्याशिवाय MBच करणार नाही, रेकॉर्डच करणार नाही, ग्रामसेवकाने किती ठरवलं तर पंचायत समिती त्याला तसं सोडणारच नाही. ही जी काही एकूण परिस्थिती झालेली आहे ही एक याला व्यक्ती जो दोष नाही, तर याला एकच दोष आहे, सरकार नावाची संस्था. कारण सरकार नावाची संस्था बदल्यामध्ये टेंडर घेतली जातात, तू किती तू किती तू किती. फक्त हे जे बाकीचे वृत्तपत्रात होतात ही फ्लॅश होतात, ओपन टेंडर आहे. अधिकाऱ्यांच्या बदल्याची ही ओपन टेंडर झाले नाहीत. फक्त सांगायचं तुझ्या किती आहेत 1 कोटी, तुझ्या किती आहेत 2 कोटी, तुझ्या किती आहेत 3 कोटी. कोण क्वालिटीचा आहे काय माहिती नाही, परंतु 3 कोटीवाल्याची मोठ्या मोठ्या ऑफिसरांच्या बदल्यांचा रेट झालेला आहे, तेवढ्या करून त्याच्या बदल्या होतात. आणि त्याच्यामुळं त्याला जसे पैसे दिलेत तसे तो वसूल करतो आणि म्हणून आपली सगळ्यांची परिस्थिती बदललेली आहे. म्हणून हे निवडणूक पूर्व अभियान आहे. हातभर तक्रारीचा बोटभर उपाय. बोट म्हणजे हे मताचं बोट आहे. हातभर तक्रारीचे पाडे मी किती बी सांगितले तर ते संपणारे नाहीत. हातभर तक्रारीचा बोटभर उपाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना राष्ट्रपतीच्या मताला जी किंमत आहे तीच आमच्या बाबाच्या मताला किंमत आहे, तीच आमचा अंगठा मारणाऱ्या माणसाला किंमत आहे, जे आमच्या गरीबाच्या गरीब माणसाच्या मताला देखील तीच किंमत आहे. म्हणून हातभर तक्रारीचा बोटभर उपाय. मात्र मधाच्या बोटाला बळी पडू नका. मधाचं बोट काय आहे निवडणुकीमध्ये? 200 रुपये, 100 रुपये, एक टायमाचं ढाब्यावरचं जेवण. आता तर ते काळ्या पिशवीमध्ये अच्छर अर्धा किलो 1 किलो अच्छर भरून दिल्याचं हे होतं. एक जाहीर आखाड काहीतरी पार्टी होती पुण्यातली आणि एका नगरसेवकानं तो कार्यक्रम ठेवला आखाड पार्टीमध्ये. त्या काळ्या पिशवीत वाटपाचा कार्यक्रम सुरू होता. इतकी जर लोकशाहीची परिस्थिती खराब झाली असेल तर ती आपल्याला भाऊ वडगावमधून सुधारावी लागणार आहे, आपल्या सगळ्यामधून सुधारावी लागणार आहे. एवढ्याच या ठिकाणी सांगतो. परत एकदा हा जो काही विचारधारा आहे ती विचारधारा पुढे घेऊन जाण्यासाठी आपण आमच्याबरोबर जेव्हा जेव्हा शक्य असेल तेव्हा आम्हाला मदत करा. चांगली माणसं, चांगला विचार, चांगला पक्ष पार्टी म्हणून आपल्या मनामध्ये त्याला कुठेतरी छोटीशी जागा द्या आणि ती जागा धरून जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटेल का या प्रामाणिक माणसाला न्याय मिळालेला नाही, ही गोष्ट अन्यायासाठी झालेली आहे, तेव्हा आमच्याकडे या. आम्ही तुम्हाला त्या माणसाचा, लहान माणसाचा आवाज होऊ. जी गोष्ट तुम्हाला बोलता येणार नाही, जी गोष्ट तुम्हाला सांगता येणार नाही, जी गोष्ट शासनाला तुम्हाला विचारता येणार नाही, ती गोष्ट आम्ही तुमचा आवाज म्हणून विचारू. एवढ्याच या ठिकाणी सांगतो. अजून निवडणुका जाहीर झालेल्या नाहीत, निवडणुकीच्या तारखा नाहीत, अजून आरक्षण नाही, आमचे कोणतेही उमेदवार निश्चित नाहीत. परंतु आम्ही हे सांगायला आलो का तुमच्यातली माणसं, तुम्हाला जी वाटतील ती माणसं, अरे आपल्या गावातून चला, एक वडगावमधून आपण पंचायत समितीला देऊ शकतो. 10-5 गावामध्ये चांगले रिलेशन आहेत. आपलं अख्खं गाव जर एखादं 4 गावामध्ये जाऊन बसलं तर आपण तुम्ही त्या पंचायत समितीला निवडून आणून देऊ शकतात. अशा प्रकारचं असं कोणतंही नाव वाटलं तुम्ही ज्यांचा सांगताल आपण त्यांना उमेदवारी करू. कारण आम आदमी पार्टी ही लोकशाही मानते. आम आदमी पार्टी यानं माझ्या दिवस लय दिवस चपला उचललेल्या आहेत, हा माझा शब्द आणि हे मोडणार नाही. आम्ही 3 पिढ्याबरोबर ही पार्टी, हा माणूस, हे घर आमच्या बरोबर आहे म्हणून त्याला उमेदवारी द्यायची, हे पार्टीचं धोरण नाही. त्याच्यामुळं आपल्यापैकी जो जो कोणी असेल, चांगली व्यक्ती असेल त्यांना सांगा, परिसरातील कोणी व्यक्ती असेल त्यांना सांगा, त्यांना आपण उमेदवारी देऊ, त्यांना आपण निवडून आणू आणि तुमची सेवा करण्यासाठी 24 तास तुमच्यामध्ये ठेवू. पक्षाचा त्याच्यावर त्या पद्धतीने अंकुश आहेच, त्या पद्धतीने राहील. अशा पद्धतीचे एक नवं राजकारण आपण सुरुवात करण्यासाठी, नवं समाजकारण सुरुवात करण्यासाठी वडगावनं आशीर्वाद द्यावा, वामन भाऊंचा आशीर्वाद तुम्ही द्यावा, तुमचा प्रत्येकाचा आशीर्वाद आमच्या बरोबर द्यावा आणि तोच आशीर्वाद घेऊन आम्ही आमची शक्ती म्हणून सबंध महाराष्ट्रामध्ये फिरूयात.
तो विचार घेऊन आम्ही सांगूयात आणि तो परिवर्तनाचा विचार आपल्याकडून मिळावा एवढंच या ठिकाणी सांगतो. आपण एक दोनच घोषणा देणार आहोत. त्या घोषणेपूर्वी माझी सगळ्यांना विनंती आहे, थोडे कोणी तुटक उभा आहेत, कोणी जवळ आहेत, आपण इथे एक ग्रुप फोटो घेण्यासाठी आपण इथे जमायात, एक ग्रुप फोटो घेऊयात. तुमचा एक फोटो आमच्यासाठी एक एनर्जी आहे, आमच्यासाठी एक ताकद आहे. दुसऱ्या गावामध्ये गेल्यावर वडगावमध्ये एवढी लोकांनी हे सगळं ऐकलं, एवढ्या लोकांनी सगळी साथ दिली, एवढी लोक यांच्याबरोबर राहू शकतात. हा जो एक अप्रत्यक्षरित्या चेक सुद्धा तुमचा मिळतो, तुमचा बसतो, तुमच्या गावाचा विचार सुद्धा बाजूला लोकांपर्यंत पोहोचू शकतो. म्हणून आपण सगळेजण मोठ्या संख्येनं फोटो घेण्यासाठी आपण इथे यावं अशा प्रकारची विनंती आहे. तुम्ही इथे आलात म्हणजे लगेच तुम्हाला तुमची आम्हाला मतं पाहिजेत असं नाही. मताचा हा तुमचा स्वतंत्र अधिकार आहे, तो आम आदमी पार्टी कायम ते स्वातंत्र्य तुमचं तुम्हालाच देते आहे. आणि अशा प्रकारची भूमिका ठेवून आज आम्ही आमच्या या ठिकाणचं जे काही आपण आलात त्याबद्दल तुमचे आभार मानतो आणि आपण एक घोषणा देऊयात. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. या एक फोटो.
मारा मारा मारा, बरोबर.